Ramhari waychal विषय मांडते माझी आई माझे बाबा. आई म्हणजे तरी काय? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वर निमन म्हणजे आई. परमेश्वराला सर्वांकडे लक्ष देता येत नव्हते, म्हणून आईची निर्मिती झाली असे म्हणतात म्हणतात. आईचे अनेक रूप आपल्याला पाहायला मिळतात. कधी मायाळू तर कधी कधी रागाला जाऊन घर घर डोक्यावर घेणारी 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 आजीला देवपूजेला मदत करणारी ती एक सून असते. आजोबांना वेळेच्या वेळी वेळेच्या वेळी औषध देणारी नर्स असते. बाबांना डबा देणारी एक बायको असते. आम्हाला शाळेत सोडणारी एक आई असते. आम्ही शा आम्ही शाळेतून आले की आमची अभ्यासाची टीचर असते. दोन ओळी सांगते माझ्या बाबाबद्दल. करणार कशी कविता, करणार कशी कविता, कोण तो त्यात मावत नाही. चार ओळी सांगायसारखा माझा बाप एवढा छोटा नाही नाही. आई नारळाचं पाणी आहे, बाप नारळाचं खोबरं आहे. पाणी आपण गट करून पिऊन टाकतो, पण खोबरं मात्र चावून चावून खावायला लागतं. तसे तसेच बाबांना समजायचे असतील तर हळूहळू समजून घ्यावे लागतील. आई घराचं मांगल्य असेल तर बाप घराचं अस्तित्व आहे. माझे बाबा शिक्षक आहेत, पण ते घरी कधीही शिक्षक आहे असं असं वागत नाही. माझे बाबा माझ्यासाठी मित्र, चांगले व्यक्तिमत्व आणि गुरु आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.